दयानंद शिक्षण संस्था लातूर संचलित दयानंद कला महाविद्यालय लातूर यांच्या विद्यमाने मराठी अर्थशास्त्र परिषद 47वे राष्ट्रीय अधिवेशन आज लातूर येथे भरवण्यात आलेलं आहे. या परिषदेचे आणि अधिवेशनाचे उद्घाटक जे दूरदृश्य प्रणालीद्वारे आपल्याशी जोडले आहेत ते पद्मभूषण लॉर्ड मेघनाथ देसाईजी, ज्यांचे विचार आपण नुकतेच ऐकले, ते संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मीरमण लाहोटीजी, या परिषदेला उपस्थित असलेले मराठी अर्थशास्त्र परिषदेचे सारे सन्माननीय अर्थतज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, ज्यांनी मला आवर्जून मी इथं आज यावं यासाठी आग्रह केला, ते माझे स्नेही आणि संस्थेचे सचिव रमेश बियानीजी, प्राचार्य डॉक्टर शिवाजी गायकवाडजी, डॉक्टर बालाजी कुटेजी, सर्व प्राध्यापक व प्रशासकीय कर्मचारी, सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोर उपस्थित असलेले लातूरातील आणि मराठवाड्यातून, महाराष्ट्रातून, भारतातून उपस्थित असलेले अर्थ या क्षेत्राशी निगडीत मान्यवर बंधू भगिनी, पत्रकार आणि मित्रांनो, दयानंद शिक्षण संस्थेने मराठी अर्थशास्त्र परिषद या ठिकाणी आयोजित केली, याबद्दल मी दयानंद शिक्षण संस्थेचा आभारी आणि त्यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी नेहमीच आगळ्या वेगळ्या विषयांना उहापोह करणाऱ्या अशा परिषदा या ठिकाणी सुरुवातीपासूनच घेतलेल्या आहेत. आज खरं म्हणजे मला लॉर्ड मेघनाद देसाई आज आपल्याशी जोडले गेलेले आहेत आणि गेली अनेक वर्ष मी त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतोय, पण माझी काही त्यांची भेट अजून झालेली नाही आहे. पण कारण ते अतिशय व्यस्त व्यक्तिमत्व आहे आणि आज दयानंद शिक्षण संस्थेच्या वतीनं श्री देसाई यांची माझी भेट होते आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. आणि त्याहून मला याचा अधिक आनंद आहे की लॉर्ड मेघनाद देसाई हे दूरदृश्य प्रणालीद्वारे आपल्याशी संवाद साधणार आहेत. दयानंद शिक्षण संस्थेच्या जे सगळे घटक आहेत त्यांच्याशी सुद्धा ते संवाद साधणार आहेत, याचा मला मनस्वी आनंद आहे. आणि शेवटी आज ही जी काही परिषद आपण या ठिकाणी घेतो आहे, म्हणजे अर्थशास्त्र, शास्त्राला अर्थ असतो हे आपल्याला माहिती आहे. शास्त्राला अर्थ असतो, पण अर्थाला अर्थ असतो का हे आम्हाला तुमच्याकडनं समजून घ्यायचं आहे. आज आपण सगळेच इथं एवढ्यासाठी आलो आहे आणि अपेक्षा ही आहे की ही अर्थशास्त्र परिषद असल्यामुळं इथं अर्थ या संदर्भामध्ये जे काही शास्त्र तुम्ही या ठिकाणी मांडाल ते अर्थपूर्ण असेल. म्हणजे अर्थाला जर अर्थ नसेल तर त्याचा काय अर्थ आहे? आपण सहज म्हणतो ना घरी सुद्धा बसल्या बसल्या, म्हणजे अगदी सामान्य माणसाची जी बोली असते की अर्थाला अर्थ नाही तर त्याचा काय अर्थ आहे? पण आज आपण इथे आलेले आहोत, इथं आज जगाचं अर्थशास्त्र, देशाचं अर्थशास्त्र, महाराष्ट्राचं अर्थशास्त्र, किंबहुना लातूरचं अर्थशास्त्र याची चर्चा, याचा उहापोह करण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. आणि शेवटी देश हा अर्थशास्त्रावरच चाललेला आहे, राज्य हे अर्थशास्त्रावरच चाललेलं आहे.
सरकाराने जर अर्थशास्त्र हे जर पाळलं तर मला असं वाटतं की देश प्रगतीच्या दिशेनं पावलं टाकत असतो, हे आपण कधीही विसरता कामा नये. कारण म्हणजे खूप बोलण्यासारखं आहे. देशामध्ये, राज्यामध्ये ज्या काही आर्थिक व्यवस्था अलीकडे निर्माण होत चाललेल्या आहेत त्याच्यावर खूप भाष्य आणि खूप टिप्पणी करता येऊ शकते, पण त्याच्यावर मी टिप्पणी करणार नाही, कारण राजकारणातला मी एकटाच आहे इथं, बाकी कोणीच नाही. त्यामुळे ती टिप्पणी कारण नसताना तुमच्या पुढे करायची गरज नाही. पण लक्ष्मीरमण लाहोटीजी, रमेश बिहानीजी यांनी एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडला की आता भारत सरकारनं शिक्षणावर सुद्धा जीएसटी आकारण्याचा निर्णय केलेला आहे. मला असं वाटतं की हे दुर्दैवी आहे. भारतामध्ये आपण जेव्हा असं म्हणतो की शिक्षण हे मोफत आहे आणि शिक्षण हा अधिकार आहे, तेव्हा मग जी योजना तुमची अगदी मोफत आहे आणि जो अधिकार आहे त्या अधिकारावर जर तुम्ही कर लावणार असाल तर मग हे काही फार भूषण आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. राईट टू एज्युकेशन हे देशाचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी हा निर्णय केला. देशाच्या नेत्या सोनिया गांधी यांनी या निर्णयाची मुहूर्तमेढ रोवली त्या काळामध्ये आणि राईट टू एज्युकेशन हा कायदा आला आणि त्यानंतर अनेक पावलं अनेक सरकाराने उचलली. आज महाराष्ट्रात देखील अगदी KG to PG जवळपास आता शिक्षण हे मोफत होत चाललेलं आहे, कारण सरकार आता हा शिक्षणाचा सगळा खर्च आणि भार उचलण्यास त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये समजा आपण एक धोरण स्वीकारणार असू आणि मग दुसरं धोरण आपलं त्याच्यावर कर लावणं असं असेल तर मला असं वाटतं की हे कुठेतरी चुकतंय. आणि आम्ही तर विधानसभेमध्ये हा मुद्दा मांडू, खासदार लोकसभेमध्ये हा मुद्दा मांडतील आणि म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या अनेक व्यासपीठाच्या माध्यमातून हे मुद्दे उपस्थित केले पाहिजेत, हे देखील मला इथं मुद्दामून आपल्या पुढे मांडलं पाहिजे. जीएसटी म्हणजे काय? Goods and service tax. मग इथं आता is education a service? What is it? I don't know. Service. But if you have decided that the service is free, I think we should not define education as service. जे उद्योगामध्ये, व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये जी सर्व्हिस आहे त्याची तुलना शिक्षणाशी आपल्याला करता येणार नाही. मला असं वाटतं शिक्षण हे दान आहे. आपण अनेकदा असं म्हणतो की शिक्षण हे दान आहे आणि म्हणून जेव्हा या प्रक्रियेमध्ये आपण जेव्हा गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स ह्याच्यामध्ये जर शिक्षणाला आपण आणणार असू तर मला असं वाटतं कुठेतरी हे अन्यायकारक होत आहे. आणि म्हणून पुन्हा सामान्य माणसाला किंबहुना येणाऱ्या पिढ्यांना हा जो काही अधिक भार जीएसटीच्या मुळं सोसावा लागतोय याकडे देखील या परिषदेमध्ये चर्चा झाली पाहिजे, हे देखील मला या ठिकाणी मुद्दामून आपल्या पुढं मांडलं पाहिजे. मी अर्थशास्त्रज्ञांना मगाशी विचारत होतो की कसं चाललंय देशातलं अर्थशास्त्र, सामान्य माणूस हा सुखी आहे का, प्रगती करतोय का, असं मी त्यांना विचारलं, पण चटकन त्यांना काही उत्तर देता आलं नाही. कदाचित आज दिवसभर याचा उहापोह होईल आणि आणखी काही दिवस याच्यावर चर्चा होणार आहे. मला असं वाटतं की एखाद्या देशाचं, राज्याचं अर्थशास्त्र हे जर योग्य दिशेनं मार्गक्रमण करत असेल तर त्या देशातले सारेच घटक हे सुखी आणि समाधानी आणि आनंदी असावेत असा निष्कर्ष आपण त्याच्यातनं काढू शकतो. मग आपल्या या देशामध्ये सगळे सुखी आहेत का, समाधानी आहेत का, आनंदी आहेत का, त्या दिशेनं आपल्याला ही पावलं टाकावी लागतील. आणि या परिषदेचा उपयोग मला असं वाटतं की त्यासाठी होईल ही अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि देशात काय चाललंय, राज्यात काय चाललंय, जगात काय चाललंय हे चालत राहील, पण अर्थशास्त्रज्ञांना आमची ही विनंती देखील आहे, लातूरसाठी आम्ही काय करावं हे तुम्ही आम्हाला सांगा, जेणेकरून लातूरमध्ये किमान लातूरकर हे सुखी, समाधानी, आनंदी राहतील, यासाठी आम्ही काय करावं असं मार्गदर्शन आपल्याकडनं आम्हा सगळ्यांना झालं तर मला असं वाटतं की त्याचा आम्हाला सदुपयोग करता येईल. यापेक्षा अधिक भाष्य मी करणार नाही, कारण जिल्ह्याचे पालकमंत्री लातूर येथे आहेत आणि जिल्हा नियोजन व विकास समितीची बैठक ठीक 12 वाजता सुरू होते, त्यामुळे पालकमंत्री येण्या अगोदर आपण तिथं हजर असलं पाहिजे. यासाठी यापेक्षा अधिक भाष्य न करता मी इथंच थांबतो. आपण मला या ठिकाणी बोलावलं, सन्मानित केलं, याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. या परिषदेला मी माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि लॉर्ड मेघनाथ देसाई, आज दूरदृश्य प्रणालीद्वारे आज आपली भेट होते, पण लवकरच समक्ष आपली भेट घ्यायला मी येईन. त्यामुळे माझी ही विनंती आपण आजच स्वीकारावी. आणि रमेश बियानी यांना माझी अशी विनंती आहे की आता त्यांची भेट ती तुम्ही घालून द्यायची, ही एक विनंती या निमित्तानं या ठिकाणी करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.